नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे मी आपण टरबूज लावलेले आहे. आणि आजच मला माझ्या एका शेतकरी मित्रानंच, माझा मित्र आहे, त्यानं फोटो पाठवला हे अशा प्रकारच्या झाडाचा. त्याची लागवड करून एक त्याला म्हणजे त्यानं रोपच लागवड केली होती आणि त्यातले झाले बघा दहा ते पंधरा दिवस, म्हणजे चार पाना चार ते पाच पानावरती त्याचं टरबूज आहे. आणि वेळ आता खूप झालेला आहे. मी जे फोटोहूनच आपल्याला व्हिडिओ बन म्हणजे व्हिडिओ बनवून सांगावं म्हणलं, कारण की होतं आहे कसं, या पिकामध्ये इतकं नाजूक पीक असते ना, याला आज नियोजन करायचं तर ते फक्त उद्याच्याला चालते, परवा दिवशी करतो म्हणलं तर जमत नाही, मेळच बसत नाही त्याचा, उत्पन्नात मार बसते, नाही तर आपले झाडं जास्त मरतात, मग झाडाची संख्या कमी होती. हे जे फोटो जर दिसत असेल आपल्याला असा, आणि या फोटोत जसं तुम्हाला हे झाड दिसायलेत मेलेले टरबुजाची, असं जर तुमच्या शेतात होत असेल तर माझ्याही शेतात गेल्या वर्षी मी म्हणजे अनुभव सांगतो, असं जर तुम्ही कोणत्या दुकानदाराला नेऊन दाखवसाल ना तर ते सांगणार तुम्हाला जमिनीतून काय बुरशी आहे काय आहे, त्यानं मरायले, फुजारियमनं मरायले, रूट रॉट आहे, माशान त्या किडीनं खाल्लं, असं काही पण सांगतील. आणि ते खरं आहे, त्यानं पण मरतं आहे. पण याच्यावर विलाज म्हणजे ते देतात आपल्याला दनादन बुरशीनाशक, हे सोडा ते सोडा, हे मारा ते मारा. आणि पीक आता इतक्या लहान असते ना, याला आतापासून इतक्याले व डोस बुरशीनाशकचे याचे त्याची गरज नसते. मा अनुभव सांगतो बरं, तुम्ही करून बघायचं तर तुमच्या त्याच्या पद्धतीनं करा, पण मया मद पद्धतीनं मी सांगतो तसं तुम्ही कमीत कमी शंभरच झाड करा. काय म्हणजे मी गेल्या वर्षी आपण लावलं होतं त्या अनुभवाने शंभरच झाड आलं. फक्त असे हे जे गॅप दिसते ना, ज्यावेळेस तुम्ही जर रोप लावलं तर रोप लागवडीपासून पंचवीस दिवस कमीत कमी पंचवीस दिवस लागतात या साईजची झाड व्हायसाठी. तर ज्यावेळेस या साईजचं झाड होईल, आपलं तीन पान चार पान येतील, त्या मल्चिंगच्या छिद्राच्या वर झाड झाड आलं त्याच टायमिंगला काय करायचं, आपली फट्ट्यामधली म्हणजे आपला जर चा सहाचा फट्टा असेल किंवा आठ फुटाचे बेड असतील तर बेडच्या मधातली मोकळी माती घ्यायची. एक सकाळच्या पहारी घ्या किंवा संध्याकाळच्या घ्या. कोणी म्हणते दुपारी घेऊ नका, उन्हाचं काय होते, काही होत नाही. मी गेल्या वर्षी बी घेतली होती. फक्त एवढं आहे माती बारीक असली पाहिजे, नाही तर मग एक तर ढेकळं ढेकळं असली पाहिजे, अशी बारीक बारीक ढेकळं ढेकळं, लई बारीक नाही असली असली पाहिजे.
ती मोकळी माती घ्यायची, बिनधास्त भरून काढायची फुल. हे म्हणजे साईडचं हे गॅप भरून काढायचं आहे. जे साईडनं गॅप दिसते ना, मल्चिंग पेपरच्या लेवलला भरलं तरी चालते, नाही तर आपलं जसं डोंगराचं कसं शेंडी निघते तसं याच्या बुडापर्यंत अशी शेंडी जरी टाकली तुम्ही तरी चालते, काहीच होत नाही. आणि हे असे झाडं आहेत ना, अजिबात मरणारसुद्धा नाही. जर खाल्लेलं असलं तर त्याला पण तुम्ही माती चढवा आणि झाड मोठं होऊ द्या, आणि मग एका महिन्याच्या नंतर बघा ती पण जागा ते जिथं समजा अर्धं झाड कट केलेलं असलं त्या कटवरनं, तर ते झाड पण अर्ध्या सालीवर जिथं राहते आणि त्याला पण सुद्धा तीन तीन चार चार किलोचं फळ येते. मी स्वतः करून बघितलेलं आहे गेल्या वर्षी उपाय. आणि म्हणजे मी सोडले पण रे ते बुरशीनाशक पण सोडले, त्याचे सगळं बघितलं, पण शेवटी बुरशीनाशक आपण सोडले तर एक माझा गेल्या वर्षीचा अनुभवात सांगतो, मी दुकानदाराच्या म्हणण्यानुसार केलता गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षी बी केलता. पण मी प्रत्येक दोन आता तीन जवळपास तीन वर्ष झाली मी टरबूज लावतो, तर त्याच्यामध्ये तीन वर्षामध्ये मी तीन वर्षापासून करतो, तर त्या तीन वर्षाच्या प्रत्येक वेळेसच्या अनुभवाप्रमाणेच तुम्हाला मी सांगतो की मी फक्त एक बेड हा दरवर्षी मी माझ्या अनुभवानं माझे वेगवेगळे प्रयोग करून करून बघत असतो. तर त्याच्यामध्येच हे तुम्ही फक्त माती भरा, त्याला काही होत नाही. कुठल्या दुकानदाराचं बुरशीनाशक तर तुम्हाला सोडायचं समोर चालून, पण आत्तापासून सोडायचं काम नाही. हे साधा सुभा उपाय आहे, आपलं पैसे खर्च करायचं काय नाही. तुम्ही करून बघा, एक शंभर झाडं करा, जास्त नका करू. भरोसा नसेल म्हणजे आता मी काय शेतकरीच आहे शेवटी, तुम्हाला काय माझ्यावर भरोसा येणार नाही, पण तुम्ही शंभरच झाड करून बघा. जर त्या शंभर झाडापैकी कुठलं मेलं तर मग तुम्ही परत ऐकू नका, दुकानदाराचं ऐका. तुमचे रेग्युलर जे औषध आहेत ते सोडा, पण शंभर झाड करून बघा. एखादं झाड समजा मरत मरल मरल समजा, पण हंड्रेड पर्सेंट त्याचा उपाय आहे ते मी गेल्या वर्षी करून बघितलं. बस, आणखी काय माहिती लागली तर सांगा.